वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत तात्या मोरे माझ्यासोबत आहेत. तात्या, अभिनंदन, उमेदवारी मिळाली. काय साधारणपणे कॅल्क्युलेशन्स आहे? पुण्याचा विचार करता, पुणे लोकसभेचा विचार करता आणि याच्या आधीच्या निवडणुकांची पार्श्वभूमी लक्षात घेता काय वाटतं की कशा पद्धतीने ही लढत होणार आहे आणि तुम्ही किती आश्वस्त आहात?
मला वाटतं की या पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने आता वसंत मोरे हे निवडणुकीचं कॅल्क्युलेशन करतोय, सोबत आता या पुणे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची प्रचंड मोठी ताकद, सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर, सुजात आंबेडकर यांचा प्रचारासाठी दौरे, या सगळ्या गोष्टी माझ्या सोबत राहणार आहेत. अशा पद्धतीने मला वाटतं की मी काय बोलण्याच्या अगोदरच बाळासाहेबांनी आणि सुजात साहेबांनी मला शब्द दिला आहे. या पुणे शहरामध्ये सुजात साहेब स्वतः या प्रचारामध्ये उतरणार आहेत, बाळासाहेब या प्रचारामध्ये असणार आहेत पुण्याच्या. आणि मला वाटतं की ज्या दिवशी खऱ्या अर्थाने प्रचार यंत्रणा चालू होईल तेव्हा तुम्हाला दिसेल की ह्या पुणे शहराचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचाच होणार. आणि आत्ताच्या घडीला 65,000 मतदान हे मागच्या वर्षी ज्यावेळेस पक्ष फक्त एक वर्षाचा होता, एक महिन्याचा, सॉरी, एक महिन्याचा पक्ष असताना निवडणुकीला सामोरे गेलो होतो, त्यावेळेस वंचित आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांच्या चेहऱ्याकडे पाहून, यांच्या उमेदवारीकडे पाहून या ठिकाणी 65,000 पुणेकरांनी मतदान केलेले. त्याच्यानंतर 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या पुणे शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये इतर राजकीय पक्षांचं झालेलं विचका आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. कोण कुठल्या पक्षात ते आज समोर राष्ट्रवादीचा आला की पहिले विचारायला की आता तू दादाचा आहे का ताईचा आहे, शिवसेनेवाले आले की विचारायला तू इकडचा आहे का तू तिकडचा आहे. या गोष्टी काँग्रेसवाला आला तरी त्याच्याकडे पण संशयाने बघितलं जातं, तू कुठे गेलाय, तू आहे का बाबा पक्षामध्ये. तसं मला वाटतं की याला त्याला नाव ठेवण्यापेक्षा पहिले समोरच्या बाजूला बघितलं पाहिजे की समोरच्या बाजूला काय आहे. त्यामुळे माझ्याकडं समोरच्या बाजूला कुठलाही उमेदवार नाही आहे. माझ्याकडे ज्या पक्ष आहेत की ज्यांनी संविधानाच्या विरोधात काम केलं, यांनी धमक्या, दादागिऱ्या, दडपशाही चालू केल्या, ते पुणे शहर आज जर आपण पाहिलं तर नशेडे लोकांचा अड्डा झाले. ह्या विरोधामध्ये मला, या ट्रॅफिकच्या समस्येच्या विरोधामध्ये, कचऱ्याच्या समस्येच्या विरोधामध्ये मला या शहरामध्ये काम करायचं आहे.
किती मताधिक्य राहील असं तुम्हाला वाटतं?
मी आजचं जे माझं कॅल्क्युलेशन केलं त्याच्यामध्ये मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीची ताकद माझ्या पाठीमागं उभे राहिल्यानंतर मी 50,000च्या फरकाने या पुणे शहरामध्ये खासदार होईल.
तुम्हाला एकीकडे विश्वास वाटत असला तरी भारतीय जनता पक्षामध्ये आज कुठेतरी आनंदाचं वातावरण आहे, कारण बोललं जातंय की ही उमेदवारी त्यांच्या पथ्यावर पडणार आहे.
हा आनंद लई दिवसाचा नाही आहे, हा आनंद त्यांना वाटतो तेवढा पचणार नाही त्यांना. म्हणजे मला वाटतं की मी कुठल्या पक्षाची मतं खायला उभा राहिलेलो नाही आहे, मी सामान्य पुणेकरांच्या विकासासाठी उभा राहिलेलो आहे. मला कुणाच्या पक्षाची मतं खायची नाही, कारण त्यांचं त्यांना पडलेलं आहे. मला काय त्यांच्यामध्ये डोकवायची गरज नाही आहे. मला माहिती आहे सर्व कुटुंब, सर्व या एक कुटुंब आहे वंचित बहुजन आघाडी म्हणजे हे पुणे शहरातलं एक कुटुंब आहे आणि ह्या सर्व धर्मीय कुटुंबांमध्ये जे वंचित आहेत त्या वंचितांसाठी वसंत मोरेचा हातोडा कायम चाललेला आहे आणि तो हातोडा सातत्याने चालत राहील.
मनसेकडून आधी उमेदवारीची इच्छा होती, मात्र ती मिळू शकली नाही किंवा त्याबाबत निर्णय झाला नाही. आपण लोकसभा निवडणूक लढण्यावरती ठाम होतात. असं असताना कुठेतरी या क्षणी असं वाटतं की इंजिनाच्या चिन्हावरती जर लढायला मिळालं असतं तर?
इंजिन लढणारच नाही आहे ना. आज मला पक्ष सोडण्यामागचं माझं कारणच ते होतं की मी ज्या पद्धतीने शहरामध्ये सांगत होतो की निवडणुकीला आपण सामोरे गेलं पाहिजे, परंतु शहरातली काही लोकं अशी होती की ज्यांना पक्षाने निवडणूकच लढवली नाही पाहिजे, त्याकरता निगेटिव्ह अहवाल पाठवले गेले. आता तरी इथं तिथं तर फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकटाच पक्ष होता. आता इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीची ताकद वसंत मोरेच्या पाठीमागे उभी राहिलेली आहे. मुस्लिम समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या पाठीमागे आहे, ख्रिश्चन समाज माझ्या पाठीमागे आहे, सकल मराठा समाज माझ्या पाठीमागे आहे. मला वाटतं की सगळा हा जो काही लोक आहेत, ही समाजातली सगळ्या स्तरातली लोकं आहेत, ही सगळ्या स्तरातली लोकांचा एक खासदार म्हणून हा पुणे शहरामध्ये एक झालेला प्रयोग हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भविष्यात येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चालेल.
त्याची कुठेतरी खंत वाटते की इंजिन लढतच नाहीये किंवा तुम्हाला इंजिनावरती लढण्याची संधी मिळाली नाही.
त्या गोष्टी पक्षाच्या नेत्यांना विचारलं तर बरं होईल की कुणाला खंत वाटते. मी 12 तारखेला जय हिंद जय महाराष्ट्र केला, माझा त्या दिवशीपासून विषय संपला आणि म्हणून मी आत्ता जिथं आहे तिथं सुखी आहे आत्ता मी.